श्री स्वामी समर्थ. काय तुम्हालाही असं जाणवतंय की कोणीतरी तुमच्यावर सतत नजर ठेवून आहे? तुमच्या घरातल्या भिंती आज तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहेत का? एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस मकर राशीच्या लोकांसाठी ही तारीख विधात्याने रक्ताने लिहिलेली एखादी चेतावणी तर नाही ना? आज आकाशात ग्रहांची अशी भीषण युती झाली आहे, जिचा परिणाम थेट तुमच्या आयुष्यातील सुखशांतीवर होणार आहे. आजचा सोमवार हा फक्त कामाचा दिवस नाही, तर तुमच्या संयमाची आणि विश्वासाची एक अग्निपरीक्षा आहे. सावधान! आज तुमच्या आयुष्यात अशा एका व्यक्तीचा प्रवेश होऊ शकतो, जी दिसायला तर देवासारखी असेल, पण तिचे हेतू मात्र सैतानी असतील. तुमच्या हसत खेळत असलेल्या संसारावर कोणाची तरी नजर लागली आहे का? तुमच्या यशामध्ये आड येणारी ती अदृश्य भिंत नक्की काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही रहस्यांचा उलगडा करणार आहोत, जे वाचून किंवा ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात लपलेला एक संकेत कदाचित तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकतो. दोन. पंचांगातील भयावह योग आणि काळ. आज माघ महिन्याची पहिली तिथी, माघ गुप्त नवरात्रीचा प्रारंभ. ही ती रात्र आहे जेव्हा तांत्रिक आणि नकारात्मक शक्ती जागृत होतात. आज सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटेपर्यंत उत्तराषाढा नक्षत्र आहे आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. पण सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे राहू काल. सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून पंचावन्न मिनिटे हा काळ म्हणजे विनाशाचा सापळा आहे. या दीड तासात तुम्ही घेतलेला कोणताही महत्त्वाचा निर्णय, मग तो पैशांचा असो वा नात्यांचा, तो तुम्हाला रसातळाला नेऊ शकतो. आज सूर्य आणि चंद्र दोन्ही तुमच्याच राशीत म्हणजे मकर राशीत बसले आहेत. जेव्हा हे दोन शत्रुग्रह एकत्र येतात तेव्हा मानवी मनाचा ताबा सुटतो. आज तुमचं मन तुम्हालाच फसवण्याची शक्यता आहे. स्वतःच्या सावलीवरही विश्वास ठेवताना आज दहा वेळा विचार करा. तीन. विश्वासाचा घात आणि जवळच्या व्यक्तींचे कारस्थान. मकर राशीच्या जातकांनो, तुमची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे तुमचं हळवं मन. आज तुम्ही इतके भावनिक व्हाल की समोरच्या व्यक्तीचे खोटे अश्रू तुम्हाला खरे वाटतील. सावधान! तुमच्याच जवळची, तुमच्या ताटात जेवणारी एखादी व्यक्ती आज तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी करत आहे. तुमची बँक डिटेल्स, पासवर्ड्स किंवा घराचे महत्त्वाचे व्यवहार आज कोणाशीही बोलू नका. आज सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीशी बोलताना काळजी घ्या, कारण हॅकिंग किंवा ब्लॅकमेलिंगसारख्या घटनांचे संकेत आज तुमच्या कुंडलीत दिसत आहेत. आज कोणाचेही ऐकून कोणाबद्दल मत बनवू नका, कारण काड्या लावणारे लोक तुमच्या घराची शांतता भंग करायला टपलेले आहेत. चार. करिअर. यशाच्या शिखरावर दबा धरून बसलेला धोका. कामाच्या ठिकाणी आज सर्व काही शांत वाटेल, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे श्रेय लाटण्यासाठी काही हिडन एनिमीज, गुप्त शत्रू सक्रिय झाले आहेत. तुम्ही केलेल्या मेहनतीवर कोणीतरी दुसराच मालकी हक्क सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर आज एखादी मोठी डील फायनल करताना कागदपत्रांची शंभर वेळा तपासणी करा. त्या कागदावरच्या बारीक अक्षरांत तुमच्या नुकसानीचा सापळा असू शकतो. तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना आज डेटा लॉस किंवा सिस्टीम क्रॅश होण्याचा मोठा फटका बसू शकतो. तुमची बुद्धी आणि तर्कशक्ती आज निकामी ठरेल अशा घटना घडतील, पण अशा वेळी डगमगू नका.
पाच. नात्यांमधील काळाकुट्ट अंधार आणि संशय. प्रेमसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत संवेदनशील आहे. जर तुमच्या मनात जोडीदाराबद्दल शंका असेल तर आज ती शंका सत्यात उतरण्याचे संकेत आहेत. तुम्हाला असं काहीतरी ऐकायला किंवा पाहायला मिळू शकतं ज्यामुळे तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. पण थांबा, कोणताही टोकाचा निर्णय घेण्यापूर्वी हे लक्षात घ्या की हे सर्व ग्रहांच्या चालीमुळे घडत असण्याची शक्यता आहे. सिंगल असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस मृगजळासारखा आहे. समोरून येणारी व्यक्ती खूप चांगली वाटेल, पण तिच्या भूतकाळात काहीतरी भयंकर रहस्य दडलेले असू शकते. आज प्रेमाच्या नावाखाली फसवणूक होण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. सहा. आरोग्याचे भयावह संकेत आणि उपाय. तुमच्या शरीराची ऊर्जा आज अचानक कमी झाल्यासारखी वाटेल. विनाकारण डोळे जड होणे, मान दुखणे किंवा छातीत धडधडणे या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. आज तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यात थोडा वेळ दिवा लावा, कारण तिथे नकारात्मक ऊर्जेचा साठा झाल्यासारखा वाटू शकतो. रात्री उशिरापर्यंत एकटे जागू नका, कारण नकारात्मक विचार तुमच्या मनावर ताबा मिळवू शकतात. अंतिम उपाय. आजच्या या संकटाच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी तीळ आणि केशरयुक्त सुगंधी दूध अर्पण करा आणि स्वतःही प्राशन करा. हे दूध तुमच्या शरीरातील विषारी विचार बाहेर काढण्यास मदत करेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे, जेव्हा भीती वाटेल तेव्हा फक्त भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या वाक्याचं स्मरण करा. स्वामींच्या कृपेने प्रत्येक संकट टळेल, फक्त तुमचा विश्वास ढळू देऊ नका. आठ. डिजिटल जगाचा कपटजाल आणि माहितीची चोरी. स्वामी सांगतात, भक्ता, आजचं जग हे केवळ मातीचं राहिलं नाही, तर ते अदृश्य तारांनी आणि लहरींनी बनलेलं आहे. तुझ्या हातात असलेला हा छोटासा फोन, ज्याला तू खेळणं समजतोयस, तोच आज तुझ्या विनाशाचं दार उघडू शकतो. तुझ्या खाजगी आयुष्यातील चित्र, तुझे गुपित व्यवहार आणि तुझ्या कष्टाच्या कमाईचा डेटा आज कोणा एका क्रूर नजरेच्या टप्प्यात आहे. स्वामी आज तुला सावध करत आहेत. कोणीतरी तुला एक मोहक जाळं टाकेल, एखादी लिंक पाठवेल किंवा गोड बोलून तुझा ओटीपी मागेल. सावध रहा. तुझी डिजिटल माहिती चोरीला जाणं म्हणजे तुझं सर्वस्व उघडं पडण्यासारखं आहे. स्वामी म्हणतात, आज तुझ्या तंत्रज्ञानावर डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस, तुझ्या माहितीवर पहारा दे, कारण आज तुझे शब्द आणि तुझी माहिती हीच तुझी खरी संपत्ती आहे. नऊ. घरातील स्त्री शक्तीचा अपमान आणि लक्ष्मीचा कोप. स्वामींचे एक महान सत्य आज कान देऊन ऐक. जिथे स्त्रीचं अश्रू सांडतात तिथे माझी कृपा कधीच टिकत नाही. आज मकर राशीच्या पुरुषांच्या कुंडलीत रागाचा मोठा दोष दिसत आहे. तुझा अहंकार आणि तुझी वाणी आज तुझ्या घरातील लक्ष्मीला म्हणजेच तुझ्या पत्नीला, मातेला किंवा भगिनीला दुखावू शकते. स्वामी सांगतात, आज जर तू घराच्या लक्ष्मीचा अपमान केलास तर तुझ्या प्रगतीचे सर्व मार्ग मी स्वतः बंद करीन. तर मकर राशीच्या स्त्रियांनो, आज कोणीतरी तुमचं मन तोडण्याचा प्रयत्न करेल, तुमची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करेल, पण डगमगू नका. स्वामी म्हणतात, तू केवळ अबला नाहीस, तू शक्तीचं रूप आहेस. आज शांत राहून तू त्या नकारात्मकतेवर विजय मिळव. तुझा हा संयमच उद्या तुझं भाग्य उजळवेल.
दहा. वास्तूतील अदृश्य नकारात्मकता आणि अडगळ. स्वामी आज तुला तुझ्या घराच्या कोपऱ्यात दडलेल्या एका रहस्याबद्दल सांगत आहेत. तू म्हणतोस ना, माझी कामं का अडकतात, मला विनाकारण भीती का वाटते? भक्ता, तुझ्या घरात अशा काही जुन्या तुटलेल्या आणि निरुपयोगी वस्तू आहेत ज्यांनी नकारात्मकतेला आमंत्रण दिलं आहे. तुझ्या घराचा ईशान्य कोपरा किंवा अडगळीची जागा आज दूषित झाली आहे. स्वामी सांगतात, आज ती जुनी अडगळ, ते बंद पडलेलं घड्याळ आणि त्या तुटलेल्या काचा बाहेर काढ. जेव्हा तू तुझी वास्तू स्वच्छ करशील आणि तिथे स्वामींच्या नामाचा धूप दाखवशील, तेव्हाच तुझ्या आयुष्यातील रखडलेली कामं वेग घेतील. स्वामी म्हणतात, जिथे शुद्धता आणि प्रकाश असतो तिथेच मी वास करतो. अकरा. प्रवासातील अघटित घटना आणि संरक्षणाचे कवच. स्वामींचा हा इशारा अत्यंत गांभीर्याने घे. आजचा तुझा प्रवास हा नशिबाशी खेळ असू शकतो. जर गरज नसेल तर आज प्रवासाचा बेत रद्द कर. विशेषतः वेगाने वाहन चालवणं किंवा अनोळखी मार्गाने रात्रीचा प्रवास करणं आज तुझ्यासाठी जीवघेणं ठरू शकतं. तुझ्या वाहनात अचानक बिघाड होऊन तू एखाद्या निर्जन ठिकाणी एकाकी पडण्याची भीती स्वामींना दिसत आहे. पण जर प्रवास अटळ असेल तर निघण्यापूर्वी स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन सांग, स्वामी माझा हात धरा. निघताना कपाळाला थोडा अंगारा लाव आणि वाहनावर स्वामींचं स्मरण कर. स्वामी म्हणतात, तुझा वेग तुझा शत्रू आहे आणि स्वामींचं नाम तुझं सुरक्षा कवच. बारा. उद्याच्या प्रलयापूर्वीचा शांत संकल्प. आजचा हा कठीण काळ संपताना साक्षात स्वामी तुझ्याशी संवाद साधत आहेत. भक्ता, उद्याचा सूर्य तुझ्यासाठी नवीन संधी घेऊन येईल की नवीन संकट, हे आज तू घेतलेल्या निर्णयावर अवलंबून आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःच्या मनाला विचार, मी आज कोणाचं मन दुखावलं का? मी कोणाशी कपट केलं का? स्वामी म्हणतात, जो आपल्या चुका मान्य करून माझ्या चरणी येतो त्याला मी जगातील सर्व दुःखांतून मुक्त करतो. उद्याची पहाट तुझ्यासाठी यशाची असेल, पण त्यासाठी आजचा हा सावधगिरीचा धडा तुला आत्मसात करावा लागेल. शांत हो, डोळे मीट आणि मनोमन म्हण, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश केवळ तुझ्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी नव्हता, तर तो तुझ्या आत्म्याला सावध करण्यासाठी होता. स्वामी म्हणतात, माझ्या नामात जी शक्ती आहे ती जगातील कोणत्याही संकटापेक्षा मोठी आहे. आजचा दिवस धैर्याने पार पाड आणि लक्षात ठेव, स्वामींचा हात कधीच तुझा साथ सोडणार नाही. जर तुला स्वामींचा हा इशारा आणि मार्गदर्शन मोलाचं वाटलं असेल तर या व्हिडिओला एक लाईक लाईक नक्की कर. तुझा एक लाईक म्हणजे स्वामींच्या कार्याप्रती तुझी निष्ठा आहे. अशाच प्रकारे स्वामींचे दररोजचे गूढ संकेत आणि राशीभविष्य सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुझ्या मनात कोणती शंका असेल किंवा तुला स्वामींचा अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही. तुझी एक कमेंट कदाचित दुसऱ्या एखाद्या भक्ताला बळ देऊ शकते. लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.